हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची जी रेंज आहे जी आज मी दाखवणार तुम्हाला, आता आलिया भट पॅटर्नचे ड्रेसेस खूप सुरू आहेत, म्हणजे फोटोसुद्धा मी लावून देते आहे. जे आलिया आलिया भट जी ॲक्टर्स आहेत, ज्यांना कुणाला माहीत असेल, ज्यांना कुणाला नाही माहिती असेल तर ॲक्टर्स आहे आलिया भट. तर तिचे आता ते पॅटर्न्स आले आहे सूट्सचे, म्हणजे असे three piece three piece kurta सेट्सचे patterns आले आहे. इथून गळ्यामधून म्हणजे या साईडनी जे आहे ना ते वेगळंच पॅटर्नचे ते वर्क बनलेलं असते आणि पॅटर्न बनलेले असते. तर त्या पॅटर्नच्या ड्रेसेसची व्हरायटीज मी तुम्हाला आज दाखवते आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी ज्यांना नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे मग काय होणार की मी जेव्हाही आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे फायदा तुम्हाला हा होणार की ज्याही जे तसे माझ्या चॅनलवर मी तुम्हाला नेहमी अपडेट देत असते की ज्या साड्या साड्यांचे पॅटर्न्स असो किंवा ड्रेसेसचे जे अपडेट नवीन असते तेच मी टाकते. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल नवीन नवीन साड्यांची रेंज आणि थ्री पीस कुर्ता सेट्सची वगैरे रेंज. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. साड्यांचे किंवा कुर्तीजचे म्हणजे ड्रेस ड्रेसचे मी टाकते आहे सर्व व्हिडिओज. तरी तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि प्लस तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर बुक करायचे आहे तर बुकसुद्धा करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबरसुद्धा देते. आणि इथे तुम्ही हा पॅटर्न बघू शकत आहे पूर्ण, नंतर मी दाखवते सुद्धा तुम्हाला. आणि जर बुक केलं तर साईजेस सुद्धा पूर्ण आहेत आपल्याकडे. हा इथे बघू शकता कॉम्बिनेशन, हा पॅन्टचा पॅटर्न दिलेला आहे, ओढणी दिली आहे, पॅन्ट आणि ओढणी मॅचिंग मध्ये येणार. आणि हा जो आहे हा पॅटर्न आहे आलिया भट पॅटर्नचा ॲक्टर्सचे पॅटर्न आहे. हे जे गळ्यावर जे दिसते आहे हे असं होऊन इकडे जॉईंट होऊन असं गळ्यावर जे दिलं आहे हे वेगळं असं पॅटर्नचं दिलं आहे वर्क. नंतर समजेल तुम्हाला पूर्ण फोटोज व्हिडिओ म्हणजे लावून देते आहे मी. पॅटर्न बघू शकता, हा खूपच सुंदर आहे, सुंदर पॅटर्न आहे ते खूप आणि छान दिसतात हे. आता नवीन पॅटर्न आहे एकदम अपडेटमध्ये. याच्या पीस सुद्धा तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघू शकता इथे असा व्ही मध्ये हा गळा बनलेला आहे, प्लस त्याचे इथे वर्क दिला आहे आणि असं होऊन मग इकडे हे वर्क इकडे गेलं आहे आणि हे वर्क इकडे गेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, असं याच्या वर्क दिला आहे. आणि हा वर्क इकडे होऊन जेव्हा हा फिटिंगला होतो तर हा वर्क आपला इथून असं जाते आहे. हे बघा, हा जो वर्क हो हा असा पॅटर्नला जाते, हा इकडे गळा आणि हा इकडे वरच. हे बघा, हे पॅटर्न असं खूप सुंदर दिसते, म्हणजे इथं फिटिंग होऊन पॅटर्न सुद्धा. आणि कपडा मेन म्हणजे कपडा खूप सुंदर आहे, कॉटन दिलेला आहे हा. आणि फ्लॉवर प्रिंट तर तुम्हालाही माहिती आहे आता फ्लॉवर प्रिंट किती चालतात, बोर होणारे नाहीये कधी पण हे पॅटर्न. आणि याचा जो मटेरियल आहे ना जवळून सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम कॉटनचा मटेरियल आहे.
आणि खूप म्हणजे फ्रेश कलर आहेत एकदम आणि साईजेस सुद्धा पूर्ण आहे त्याच्यामध्ये. पॅटर्न मी सोबत सोबत लावून देते आहे तुम्हाला. हा पॅन्ट बघू शकता, पॅन्टचं पण सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. म्हणजे त्या ड्रेसवर जी मॅचिंग आहे फ्लॉवरची, त्याच्या मॅचिंगचं पॅन्ट ओढणी दिली आहे. याच्या सुद्धा कपडा तुम्हाला जर दिसत असेल तर ना. आता पॅन्ट पॅटर्नचे खूप सुरू आहेत. म्हणजे एक तर तो शॉर्ट पॅटर्न चालतो म्हणजे पॅन्टचा आणि एक जो दुसरा येतो तो नॅरो पॅटर्नमध्ये चालतो. ते खूप आता पॅटर्नचे तो ट्रेंड खूप सुरू आहे आता. पॅन्टचं हे आहे. ओढणी सुद्धा तुम्हाला दाखवतो. ओढणी सुद्धा खूप सॉफ्ट शिफॉन कपड्याची दिली आहे याला. हे बघू शकता, फुल साईज ओढणी आहे ही पण. हे बघू शकता, कलर कॉम्बिनेशन खरंच याचं खूप सुंदर दिलेलं आहे. चला, आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ कशी वाटतात हे कमेंट सेक्शनमध्ये प्लीज सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये एक हा फायदा होणार की जे नवीन अपडेट साड्यांचे किंवा ड्रेसेसचे जेही काही असतात ते तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळेल.